तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण निघालो सकाळी वावरात, कारण आपला बांध फुटेल आणि तो भरायचा होता आणि हळद पण बघायची होती. आपण लय दिवस झाला आलो नव्हतो. मग काय आलो हळदीच्या वावरात. मग काय हळद बघितली, हळद बघितली एक एक पानावर आलती आपली हळद आणि काही काजूक छोटी होती आणि काही काही ठिकाणी अशी उघडी पडली होती, ती आपल्याला झाकायची होती. मग काय घेतलं काम, निघालो आपण एक एक फट्टा पाहत पाहत इकडची तिकडची पाहायची आणि जी उघडी ती लावायची. मग ते सगळं झाल्यानंतर आपण निघालो आपल्या बांधाकडे. ते इथं फुटला होता ना, सगळ्याच्या वावरात करोट्या करेल नाही म्हणून सगळं पाणी डायरेक्ट इथं फुटून जाते. घेतलं आपण आता झाकून, तर दगड इकडे काही माती गिती काय ते सगळं लावून घेतले आपण झाकून. दुरावरचे दगड आणले दिले लावून नंतर निघालो आपण लोणारला. कशाला तर आपल्याला बदलायचे होते आपले टायर, कारण आपले टायर लय बेजार करायला आपल्याला. मस्त व्ह्यू एन्जॉय करत आलो आणि लोणारात चालू होते तर साऊंड. मग इथं आपल्या गावचे कधी सापडले काय करायला म्हणलं तर डीजे पाहिलं बा, मस्त लेवल थांबले इथे. मग निघालो आपण आपल्या मेन स्पॉटवर, ते म्हणजे टायराच्या दुकानावर. या रस्त्याने पाहिलं तर काय नव्हते. मग आलो लोणी रोडनं, तिथे एक दुकान होतं. मग तिथं पाहिलं, तिथं पण जे पाहिजे ते भेटले नाही. नंतर आलो मग इकडं आपण शिवाजी शाळेकडं, मग तिकडे निघालो. तिकडे लय पण ट्रॅफिक लागलं थोडंसं, थांबलो आपण तिथं. मग नंतर आलो आपण मेन दुकानावर. मग तिथं पाहिलं तर तिथं पप्पाला दोन तीन टायर पसंत आले ते. मग त्याच्यातले हे दोन फिक्स केले. दोन फिक्स केल्यानंतर घेतले ना आपण निघालो आता घरी. बस हा व्लॉग इथं समाप्त करतो. भेटू आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर आले तर आपल्या चॅनल लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.